नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनल वरती आणि फेसबुक पेज वरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज एका आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, रानात आलेलो आहे आणि संध्याकाळच्या जेवणात एका नाही मस्त असं का नाही चिकन आणलेलं आहे. तर एका नाही आज आहे ना मी मस्त असं का नाही सातारी चिकन खर्डा असं बनवणार आहे. तर एका नाही चिकन खर्डा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ना ते आपण बघून घेऊया. तर आता आपल्याला एका नाही संध्याकाळच्या जेवणात एका नाही चिकन खर्डा बनवायचा आहे. तर आता चिकन खर्डा बनवायचं म्हणलं का नाही एकदम आमचं बघा आता आम्ही हाईच मुळातच साताराचं. आता साताऱ्याचं म्हणलं की एक नंबरच वाटून घाटून म्हणलं तरी अगदी तुमचं चिकन खर्डा असू द्या, नाहीतर पातळ चिकन असू द्या, नाहीतर पातळ मटण असू द्या, पण करायचं म्हणलं का नाही तर पाट्यावरती वाटून घाटून एकच नंबर होतं या. आता चांगलं मस्त असं हे चिकन धुवून घेतलेलं आहे, चांगलं किलोभर चिकन आणलेलं आहे. तर आता ही खर्डा बनवण्यासाठी चिकन घेतलेलं आहे. एक 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, चांगला 1 ते 1.5 कुडी लसणाची सोलून घेतलेली आहे, 4 कांदे घेतलेले आहेत, खोबरं घेतलेले, चवीपुरतं मीठ, हळद, तेल, जिरं आणि आपल्याला अर्ध लिंबू चिरून लागणार आहे म्हणून एक लिंबू घेतलेला आहे. आणि मग सगळ्यात महत्वाचं म्हणजे का नाही खरड्याला कोथमीर जास्त लागते म्हणून ही आपली घरच्याच रानातली बघा देशी कोथमीर चांगली डिस भरून घेतलेली. तर आता ही चिकन धुवून घेतलेलं आहे, ह्याला आपल्याला का नाही हळद आणि मीठ लावून बाजूला ठेवायचे. तर ह्याला आपल्याला वापरायचंय अर्ध लिंबू. आता ही चिरून घेतलेले, थोडस हिरवा ठाय. चिकन धुवून चांगलं पाणी नितळून घेतलेले, ह्याच्यात टाकायचे आपल्याला थोडस मीठ आणि हळद. आता ही लिंबू पिळायचे आपल्याला. 6 वाजत आलेले आहेत, तर थोडासा अंधार पडणारच आहे. आता ही हलवून घ्यायचे आपल्याला एकजीव करून. आपण ह्याला हळद मीठ लावलेलं आहे. आता ही आपण बाजूला ठेवायचं. आपल्याला खर्डा तयार करायचा आहे, त्यासाठी झाकण लावून ठेवते इकडं. कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे चिकन मुरस्तवर.
हा कांदा चिरून झालेला आहे. आता आपल्याला घ्यायचंय खोबरं चिरून. खरड्यात खरं खोबरं घालत नाही तर, पण चिकनला आपण खोबरं वापरणार आहे. आता ह्याचं बी असं बारीक तुकडं करून घ्यायचं. चिरून झालेले. आता आपण पहिल्यांदा खरडा बनवायचा आहे. गरम झालेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला घालायचं तर मिरच्या. खरडा तिखट चणचणीतच असतो या. मिरच्या आपल्याला चांगल्या डाग पडस तोपर्यंत भाजून घ्यायच्या. आता ह्याच्यात परत आपल्याला घालायचं आहे लसूण. लसूणला सुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. हे चांगलं भाजलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचंय खोबरं. खोबरं पण चांगलं भाजून घ्यायचं. खोबरं पण आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे ह्याच्यात. आता जिरं बारीक असल्यामुळं का नाही करपतं, म्हणून आपण परत जिरं एक चमच्याभर एका नाही वरणी भाजायचं. आता सगळं पदार्थ आपण चांगला असं भाजून घेतलेले. आता ही काढून घ्यायची. आता आपल्याला चिकन शिजत घालायचं.
तेल वतायचे. आता चिरून घेतलेला कांदा घालायचा. पातेलं चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामुळे आता कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा आपला चांगला भाजून घ्यायचा आहे, चांगला असा लाल रंग होस्तोवर. कसं आहे, आमचा सातारा भाग म्हटलं का नाही की जास्त करून शेतकऱ्याचा आहे. शेतकऱ्याला रानातले कष्टाचे काम करावी लागतात. की मग व्हायचं असं अधून मधून कुठं मटण चिकन ही पाहिजेच कष्टाचं म्हणलं की. त्यामुळं अशा अंडी म्हणा मटण म्हणा असं मधून अधून करावं लागतं, कमीत कमी आठवड्यातून दोनदा तरी. कांद्याचा आता रंग बदलायला लागलेला आहे. कांदा आपला चांगला भाजलेला आहे, चांगला लाल रंग झालेला आहे ह्याचा. तिकडं चिकन सुद्धा चांगलं मुरलेलं आहे, हळद मीठ लावलेलं. ह्याच्यात घालायचं. चांगलं परतून घ्यायचं. आमचं पाणी सुटस्तवर आहे का नाही ह्याला आपण आहे ना चिकन हलवून घ्यायचं. लगेच ह्याच्यात आहे ना गरम पाणी वतायचं नाही. आमच्या तेवढं पाणी सुटून ह्याच्यात चिकन शिजल का नाही एवढं चव देतं या. आपण काय करतो, परतत आलं की गरम पाणी ओततो, तसं वतायचं नाही अजिबात. चांगलं परतून घ्यायचं मस्त असं. बघा कसं चिकन परततंय. आता ह्याला आमचं पाणी सुटत तर आपण ह्याच्या झाकण ठेवायचं आणि ह्याच्यात घालायचं आपल्याला पाणी. असं ताटात पाणी वतल्याने काय होतं की आत वाफ तयार होते या आणि चिकनला आत पाणी सुटलं जातं आणि त्या अंगच्या पाण्यातच आहे का नाही चिकन चांगलं फडफडीत होतं या. आता ही पाणी गरम करायला ठेवले. आता ताटलीतलं पाणी तर गरम झालेलं आहे. आता आत चिकनला पाणी सुटलंय का बघायचं.
बघा मस्त असं चिकनला पाणी सुटलेलं आहे. बघा एकदम छान असं पाणी सुटले चिकनला. अजून आपण पाणी सुद्धा ओतलेलं नाही. आता हे सगळीकडून हलवून घेते. चांगलं असं चिकन आपलं बघा एकदम सुटसुटीत झालेलं आहे. आता ही गरम झालेलं पाणी आपण त्याच्यात वतायचं. आता एवढं पाणी मी वतलेलं आहे. आता परत ही ताटली आपण ठेवायची आणि परत ह्याच्यात पाणी वतायचं. जाळ चांगला लावते. आता इकडे चिकन शिजस्तावर आपण खरडा करून घेऊया. आता हे सगळं आपल्याला खरडातच वाटून घ्यायचं आणि आल्याचा तुकडा थोडस ह्याच्यात मीठ घालायचं. आपण चिकन शिजत घालताना मीठ घातलेलं आहे. ही कोथमीर मी रानातने आणून स्वच्छ धुवून सुकवलेली आहे. खर्डा चिकन म्हणलं की कोथमीर खरड्या चिकनला जास्त लागते. आता सगळ्यात ही आल्याचा तुकडा घातलेला आहे. हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं. आता थोडासा पाण्याचा शितोडा घ्यायचा आणि चांगलं हे वाटून घ्यायचं. असं पाट्या वाटलेलं चिकन मटण खाल्लं का नाही आणि चुलीवरचं तर काय एक भाकरी खाणारी त्या ठिकाणी दोन दोन भाकरी खात्याल म्हटलं तरी काय चव वेगळीच असती व. तर सगळं वाटण वाटून घेते असं. आता आपला खरडा वाटून झालेला आहे.
आता आपला खरडा चांगला वाटून झालेला आहे. आता चिकन शिजलंय का बघायचं आता आपण. चांगलं असं आपलं चिकन मऊसूद शिजलेलं आहे. नुसतं आपला खरडा तयार करस तोपर्यंत. आता ही खाली पातेलं उतरून घ्यायचं. शिजलेलं चिकन आता आपण ही खाली घ्यायचे. आता ह्याच्यावर ठेवायचे आपल्याला कढई. कढई चांगली आपल्याला गरम करून घ्यायची. कढई चांगली गरम झालेली आहे. आता ह्याच्यात घालायचे आपल्याला तेल. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. झालेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचा ह्यो वाटून घेतलेला खरडा. हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं. मस्त असा परतून घ्यायचा ह्यो. हा सुक्का झालेला आहे. आता थोडस ह्याच्यात आपल्याला का नाही ही आळणी पाणी टाकायचं. तर थोडस आळणी पाणी घातलेलं आहे ह्याच्यात आपण. आता चांगलं असं परतून घ्यायचं. आता ह्याच्यातलं आपण चिकन ह्याच्यात टाकायचं. हे चिकन खर्डा परतून घ्यायचा. मस्त असं आपलं हे चिकन खर्डा तयार झालेला आहे. वास बी भारी सुटलेला आहे.
मस्त असलं आपण हे चिकन खर्डा तयार झालेला आहे. आता खाली उतरून घ्यायचं जी भाकरी करायला. आपलं चिकन खर्डा झालेला आहे बघा, छान असा. देऊ का रे जेवायला?
देखी.
चल.
या मंडळी जेवाय. आईनं बघा मस्तपैकी चुलीवर चिकन खर्डा बनवलाय. तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. आय, हे काय ग बनवलं या?
ती चिकन शिजवलेलं आळणी पाणी होतं का नाही, त्याचा मस्त असा का नाही लाल कटाचा रस्सा बनवलेला आहे. तर मग करा आता जेवाय सुरुवात. बघ कसं काय झालंय. वाटून गाठून कुठली बी कालवण केली का नाही एकच नंबर चव येते. आणि आता तर मी पाट्यावर चांगली हिरवी मिरची वाटून आहे का नाही चिकन खर्डा केलेला आहे. आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने गावाकडच्या पद्धतीने बनवलेला आहे. आमच्या सातारा भागात ह्याच पद्धतीने केला जातोय. तर मी आता आमचे रानातली कामं करायची, मग बनवायचं म्हणलं की मग जरा उशीर लागतोय.
एकच नंबर झालं की.
झालंय ना?
हॉटेलमध्ये कसं करते ते तसंच झालं या.
दिवसभर कामं करायची म्हणली की मग असं व्हायचं, चमचमीत जेवण असलं की मग व्हायचं पोट भरून जेवण जाते.
चिकन पण शिजलंय हो.
शिजलंय ना? शाळेत आज किती वाजता आला?
किती 5:30 वाजता.
होय.
तो पण जेव की.
जेवायची की आता. चला मग मंडळी, आमचा जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमचा असा चमचमीत चुलीवरचा चिकन खर्डा कसा काय झालाय का नाही ही कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका बघा. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.